नमस्कार. तर नमस्कार मंडळी, ज्योतिबाचं दर्शन करून खाली केरलीला जाऊन त्यानंतर आपण आता आलेलो आहे पन्हाळगडावर आणि आपण आता तीन दरवाजाकडे चाललेलो आहे. पन्हाळ्याची ही जी बाजू आहे इथपर्यंत बस येते. बस इथून खाली पन्हाळा गावामध्ये आतमध्ये जाते. तर बाजीप्रभूंच्या पुतळ्यापाशी आपल्याला उतरावं लागतं. तिथून उतरल्यानंतर आपण सरळ चालत पुढं तीन दरवाजाकडे निघालेलो आहोत. पन्हाळ्यावर येणं खरं म्हणजे एक भाग्य किंवा एक वेगळीच प्रेरणा देऊन जातं, कारण हा पन्हाळा जो कोंडाजी फर्जंद यांनी फक्त साठ मावळ्यांसोबत जिंकला आणि सोबतच याच पन्हाळ्यावरून महाराजांची कैदेतून, एकदम खतरनाक कैदेतून सुटका झाली, ज्यासाठी शिवा काशीद, बाजीप्रभू देशपांडे आणि इतर बांदल मावळे जे होते त्यांनी आपलं बलिदान दिलेलं. म्हणजे अंगावर अक्षरशः काटा आणणारे जी शौर्यगाथा आहे ती या पन्हाळ्याला लाभलेली आहे. आणि त्याचमुळं खास करून पन्हाळ्याला आपल्याला भेट द्यायला यावं असं वाटत असतं आणि ही इच्छा आता पूर्ण झालेली आहे. याच्या आधी विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, त्यानंतर रायगड, त्यानंतर सिंहगड ह्या चार ते पाचच बऱ्यापैकी गडकोटांना माझी भेट देऊन झालेलं आहे. त्यानंतर आता मी पाचवा म्हणजे पन्हाळ्याला आज आलेलो आहे. इथं आजूबाजूला माकडं, वानर वगैरे आहेत भरपूरच प्रमाणात. त्यानंतर आता आपण ज्यावेळेस किल्ल्यावर जाऊ त्यावेळेस तिथली अनुभूती वेगळीच असणार आहे आणि मला खूप भारी वाटतं आल्यानंतर इथं अक्षरशः लिटरली. तर पुढचा हा व्हिडिओ आपण कंटिन्यू करू तीन दरवाजापाशी गेल्यावरती. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आणि याच्याकडं पाहिल्यानंतर आपलं नेहमीसारखाच हृदय जे आहे ते डेफिनेटली एका वेगळ्याच ऊर्जेने भरून येतं. महाराजांच्या चरणी मानाचा मुजरा आणि महाराजांसाठी म्हणजे आपल्याकडं आपले शब्द कमी पडतात नेहमी. महाराजांना पाहिल्यानंतर आपला ऊर कायम भरून येतो. अभिमानानं ही एक वेगळीच एनर्जी असते आपल्यासाठी. महाराजांचा हा पुतळा ज्या पद्धतीने बसवण्यात आलेला आहे, समोरच्या बाजूला तोफ दाखवण्यात आलेली आहे. खरं तर मी मगापासून नुसतं वर येऊन फिरतोच आहे, डायरेक्शन ज्या दाखवल्या त्या ॲरोच्या त्या दिशेने की तीन बुरुज आता भेटल मग भेटल, किंवा इथं सॉरी तीन दरवाजा आता भेटल मग भेटल, किंवा मग पुसाटी बुरुज जो आहे तो आता येईल मग येईल. परंतु जे डायरेक्शन दाखवलेत ॲरोचे ते किल्ल्यावरचे जर बऱ्यापैकी चुकीचे दाखवलेत असं मला तरी वाटायला लागले, कारण मला ते ज्या ज्या दिशेमध्ये मी एकदम बरोबर गेलो आहे त्या दिशेने ते भेटलेलेच नाही आहेत. या ठिकाणी पुसटी बुरुज दाखवलेलं इथं माझ्या मागं, परंतु हा रस्ता तिथे एक्झॅक्टली जातच नाही आहे असा विषय आहे. इथं फक्त जे डायरेक्शन दाखवलेले आहेत किल्ल्यावरती बरोबर, ते एकतर हॉटेलचे बरोबर दाखवलेत किंवा इथं जे विला झालेले आहेत नवीन नवीन त्या गोष्टींचे बरोबर दाखवलेले आहेत. त्यानंतर माझ्या मागं इथं तुम्ही बघू शकताय किल्ल्यावरची एक इमारत आहे जी महाराजांच्या काळातली आहे, परंतु तिचं रिनोव्हेशन आणि कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्यामुळं तिथं परवानगी नाही आहे आपल्याला आतमध्ये जायला. तर कुठं ना कुठं काही गोष्टी पर्यटन जे विकसित करण्याच्या नावाखाली मनोरंजनाच्याच जास्त झालेल्या असं मला वाटतंय वैयक्तिकरित्या. आपल्याला म्हणजे हे नकारार्थी वगैरे किंवा अशा आशयाने काही बोलायचं नाही आहे, परंतु माणूस किल्ला पाहायला आलेला माणूस खास करून जर त्याला त्या गोष्टी व्यवस्थित दिसल्या नाहीत तर तो फ्रस्ट्रेट होऊ शकतो. कारण आपण महाराजांचा इतिहास आणि महाराजांची अस्मिता या दोन गोष्टी जपण्यासाठी किंवा त्या गोष्टीला फील करण्यासाठी इथे येतो, बरोबर आहे का नाही? मग किल्ले आणि त्यांची ठेवण जर तशी नसेल तर मग त्याला थोडासा अर्थ उरत नाही. पर्यटनाच्या दृष्टीने किल्ल्यांचा विकास होणं मा गरजेचं आहे हे मान्य, परंतु तो शैक्षणिक आणि ऐतिहासिक वारसा या दोन गोष्टींना ध्यानात ठेवून झाला पाहिजे, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. फक्त पर्यटन विकसित करायचं आहे म्हणून दुसऱ्या गोष्टी करणं किंवा त्याला प्राधान्य देणं हे कुठंतरी चुकीचं आहे. फायनली पन्हाळ्यावर मी अंबाबाई मंदिरात येऊन अंबाबाईचं दर्शन घेतलेलं आहे. एवढा एक स्पॉट बरोबर भेटला मला, ते पण आजूबाजूच्या लोकांना विचारल्यामुळं बरोबर भेटला, नाहीतर इथं ॲरो लावलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी आणि नंतर पुढं आतमध्ये आल्यानंतर पुढं वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे. दोन तीन डायरेक्शन आहेत, तुम्ही ठरवा तुम्हाला कुठं जायचं आहे आणि शोधा देवीचं मंदिर. महाराजांच्या काळातली पन्हाळ्यातील एक वास्तू, या वास्तूच्या ठिकाणी आपण आलेलो आहेत, परंतु दुर्दैवाची बाब अशी आहे की या वास्तूचं नावच इथं लावलेलं नाही आहे. या गोष्टीची माहिती किंवा दखल ही थोडं घेणं गरजेचं आहे. ही जर वास्तू इथं अजून उभी आहे, व्यवस्थित आहे, तर या बाबतीत काहीतरी माहिती देणं गरजेचं आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण यांनी सूचना लावलेल्या आहेत. सूचनेमध्ये लिहिलं आहे शूट वगैरे काही करू नका, परंतु ह्या सूचना लावण्याच्या ऐवजी यांनी जर इथं या ऐतिहासिक स्पेशल त्या त्या स्पॉटची जर माहिती लावली तर जरा गोष्टी सुरळीत होतील किंवा अधिक सोयीच्या होतील. पूर्ण माहिती पण लावू नका, पण किमान त्या ठिकाणी त्यावेळेसच्या जे काही छोटे छोटे भुयारं असतील किंवा महाराजांनी त्या त्या योजलेल्या गोष्टींसाठी त्या त्या घटनेची जी काही दखल लिहिलेली असेल तर ती किमान मेन्शन करा. हे बघा, ह्याचं स्ट्रक्चर कसलं जबरदस्त आहे. आतमध्ये येताना तुम्हाला पूर्ण हॉररचा फील येईल, परंतु एका बाजूने प्रत्यक्ष जे ऊन येत आहे तुम्ही तो प्रकाश बघू शकताय. त्याच्या व्यतिरिक्त पूर्ण अंधार पसरलेला आहे या कोटीमध्ये जे काही आहे ते. तर या गोष्टींची माहिती लावणं हे अपेक्षित आहे कुठेतरी. तर हा किल्ला नेमका म्हणजे एवढा चांगला आहे, याला एवढा चांगला ऐतिहासिक वारसा आहे, आपण सुरुवातीलाच व्लॉगमध्ये बोललेलो आहे. तर याबद्दल थोडी तरी दखल घेणं किंवा घेतल्या जाणं हे अतिशय गरजेचं होऊन बसतं. तर ही ठिकाणं आहेत, तुम्ही बघू शकता. पूर्ण तीन मोठ्या मोठ्या अशा गोदामाच्या ज्या काही कोठ्या आहेत त्या पद्धतीचे हे स्ट्रक्चर केलेलं आहे. तर यानंतर आपण जरा अजून किल्ल्याच्या इतर बाजू ज्या आहेत तर त्या शोधण्याचा प्रयत्न करूया. किल्ल्याच्या एका जवळपास आपण टोकावर आलेलो आहे असं आपल्याला भासतंय. या टोकावरून इथून बाहेरचे जे काही आप नजर ठेवण्यासाठी ज्या गोष्टी केलेल्या आहेत तर आपण बघू शकताय. या भुयारातून बाकी बाहेरचा खालचा जो काही आसपासचा परिसर आहे तो स्पष्टपणे दिसतोय. आपण एक प्रकारे दुसऱ्या जगात आल्यानंतर सारखं ही गोष्ट आहे. महाराजांनी हे अशा गोष्टी ज्या गडकिल्ल्यांवरती केल्या होत्या त्या खास करून दुश्मनांवर आजूबाजूला ज जर वेढा घातला गेला त्यांच्यावर त्यांच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी या करण्यात आलेल्या होत्या. एवढी माहिती आपल्या सर्वांना आहेच नक्की. तुम्ही अजून एक गोष्ट इथे नोटीस करू शकताय की पन्हाळ्याला वनक्षेत्राचा जो काही आसपासचा परिसर लाभला आहे तो अत्यंत जबरदस्त आहे. म्हणजे या पन्हाळ्याची खासियतच म्हणावी लागेल. आणि आसपासला इथे बरेचसे पर्यटन क्षेत्र विकसित केलेले आहेत. पर्यटन क्षेत्र विकसित करण्याबरोबर किल्ल्याच्या ठेवींकडं अजून थोडं लक्ष देणं गरजेचं होतं. ही जी काही माझी खंत आहे ती मी व्यक्त करतोय, कारण ही गोष्ट न झाल्यामुळं आज आपल्याला योग्य त्या ठिकाणी जाण्याऐवजी भटकंतीच अधिक प्रमाणात झालेली पाहायला मिळते आहे. पन्हाळ्याच्या एका तटाच्या किनाऱ्याची ही बाजू आहे. आतमध्ये पाण्याचा साठा होण्यासाठीचे जे भुयारं किंवा त्यावेळेस ज्या पद्धतीच्या गड किल्ल्यांवर विहिरी किंवा पाण्याचे स्थळं बनवण्यात यायचे ते स्थळ इथे आहे. तुम्ही वरचं स्ट्रक्चर बघू शकताय.
महाराजांनी ज्या पद्धतीने हे गड किल्ले कोटांची निर्मिती केली आहे ती खूपच जबरदस्त आहे. आणि त्या निर्मितीच्या म्हणजे पन्हाळ्याच्या एका बुरुजाच्या बाजूनी आसपासचा परिसर किती जबरदस्त दिसतोय. खास करून संध्याकाळ झालेली आहे. सूर्य आज लवकर मावळलेला आहे, कारण आज थोडंसं पावसाचं वातावरण झालेलं पाहायला मिळतंय.